Hi hello friends, welcome back to our channel. आज आपण शिकणार आहोत Y पासून सुरू होणारे मराठी आणि इंग्रजीचे 20 इच शब्द. ओके, सो आपण मागच्या भागांमध्ये पाहिलेले आहे याची सिरीज, जे आपण अक्षर आहेत तर त्याची शब्दरचना पाहत आहोत आणि एव्हरी वर्डसाठी आपण 20 मराठी आणि 20 इंग्रजी शब्द पाहत आहोत, जे आपण पाहिलेले आहेत मराठी प्लस इंग्लिश दोन्ही भाषेमध्ये. Okay, so without wasting time let's begin. First word Marathi सुरू करत आहोत आपण. पहिला शब्द आहे यज्ञ, यज्ञ. दुसरा शब्द आहे यम. तिसरा शब्द आहे योग. हे शब्द तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये लिहायचे आहेत, जेणेकरून तुमचा सराव खूप चांगल्या पद्धतीनं होईल. नंबर 4 आहे योगी. नंबर 5 यश. नंबर 6 यशस्वी, यशस्वी. नंबर 7 यंत्र. नंबर 8 यात्रा. नंबर 9 युग. नंबर 10 युक्ती. नंबर 11 यमराज, यमराज. नंबर 12 योग्य. नंबर 13 याचिका, याचिका, याचिका. नंबर 14 युवक, युवक, युवक. नंबर 15, नंबर 15 युवती, युवती, युवती. नंबर 16 यात्रा, यात्रा. नंबर 17, नंबर 17 यावर्षी, यावर्षी. नंबर 18 योग्यतेने, योग्यतेने, योग्यतेने. नंबर 19, नंबर 19 यामिनी, यामिनी. नंबर 20 यामध्ये किंवा आपण येताना असंही यूज करू शकतो, येताना किंवा यामध्ये. हे पाहिले आपण मराठीपासून सुरू होणारे 20 शब्द जे की सुरू होतात य या अक्षराने. चला पाहूयात इंग्रजीचे 20 शब्द. First one is yellow, YELL, yellow. Yellow हे कलरचं नाव आहे. Young, YOUNG, young. Young म्हणजे जो तरुण असेल किंवा तरुणी असेल तर त्यांना यंग बोलतात. Year, YEAR, year. Year म्हणजे वर्ष. Yesterday, YESTERDA, yesterday. Yesterday म्हणजे काल. Next one is yes. Yes म्हणजे हो, किंवा आपण एखाद्यानं आपल्याला क्वेश्चन विचारला तर त्याचा आपण रिप्लाय हो देताना येस बोलतो. नेक्स्ट आहे yard. Next one youth, YOUTH, youth. Next one is you, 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 you. Next one is your, YOUR, your. Next one is yourself, YOURSELF, yourself. Next one is, let's say, yawn, YAWN, yawn. Let's say next word is yield, YIELD, yield. Next one is yoga, YOGA, yoga. Next one is yummy, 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 yummy. Next one yolk, YOLK, yolk. Next one is yacht, YACHT, yacht. Next one is Yahoo, YAHOO, Yahoo. Next one is yearly, YEARLY, yearly. Yearly म्हणजे वार्षिक. Next one is yet, YET, yet. Yet म्हणजे अजूनपर्यंत. Yet he not reach at home म्हणजेच अजूनपर्यंत तो घरी पोहोचला नाही. So this kind of word we use on daily basis with your regular routine. So you need to learn, write, repeat and repeat into your own notebook, so you can have much more words into your notebook and you can read easily. It will make your practice.
So till the time, thank you so much for watching this video. अशा प्रकारचेच नवनवीन व्हिडिओजसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. तोपर्यंत thank you.